स्थापना झाली 16 जानेवारी 1926 आणि त्याच दिवशी तिच्या हृदयावर हातोडा पडला. हा फार दुःखाचा विषय आहे. ज्या गरुड फॅमिलीने एवढी मोठी जागा दवाखान्यासाठी दिली होती, ती दवाखान्यासाठी ठेवली पाहिजे. आपला जो भाग आहे मिटिंग घेण्याचा किंवा नगरसेवकांचा ऑफिसचा, तो कुठेही घेऊ शकतो आपण, परंतु ज्या गरुड फॅमिलीने जी जागा दिली होती ते दवाखान्यासाठी दिली होती, तिची स्थापना 1926मध्ये झाली आणि 1 जानेवारी 1927मध्ये त्याचं ओपनिंग झालेलं आहे. तर मी सन्माननीय नगराध्यक्ष आणि आमच्या उपनगराध्यक्षांना सांगेल की येणाऱ्या एका वर्षात त्या दवाखान्याला एवढं चांगलं बनावं की तिथं MRI, CT scan, X-ray, नंतर ज्याही वस्तू असतील लोकांना आरोग्यासाठी लागणाऱ्या त्या सर्व द्याव्या, जेणेकरून 100 वर्ष आपल्या घरातला जर एखादी व्यक्ती 100 वर्ष झाला तर आपण त्यांना बेघर करत नाही. त्याप्रमाणे ते शहराचं काळीज आहे, मध्यवर्गीय असणारं भाग आहे, दवाखाना मध्यवर्गीच पाहिजे, कारण प्रत्येक माणूस तिथं जाऊन त्याचं काम करू शकतो. आज बी तिथं 150 ते 200 OPD आहे. तर या गोष्टीचा विचार करून त्यांनी कालच्या काल प्रस्ताव बनवावा, नंतर सभापतीची निवड होईल तरी चालेल. त्या दवाखान्यासाठी ज्या ज्या सुविधा द्यायच्या त्यांना नगराध्यक्षांना आणि उपनगराध्यक्षांना कालच्या काल त्यांनी बसून प्रस्ताव तयार करावा आणि तिथं परत एक चांगला सुसज्ज दवाखाना झाला पाहिजे. मी हे सांगेल की येणारी 1 जानेवारी 2027ला पूर्ण 100 वर्ष तिला स्थापनेसाठी होणार आहे आणि ही भुसावळकरांसाठी एक ती म्हणताना जुनी आठवण आहे. त्या आठवणना परत आपण सर्व 50 नगरसेवक म्हणून तिला आठवण म्हणून एक चांगली परत वस्तू त्या गरुड फॅमिली, त्यावेळी Wadia trust, Bombay red society अशा लोकांनी देऊन ती उभी केलेली ट्रस्ट आहे. आज बी तिथं ज्या महिला डॉक्टर होत्या सर्वात आधी भोल्यानाताई, ते आज पण आहे तिथे. ते तिथे सर्वात पहिले महिला डॉक्टर होत्या, त्यांचाही नगरपालिकेतर्फे तिथं 1927मध्ये ज्या वेळी 100 वर्ष पूर्ण होते त्याचा सत्कार झाला पाहिजे आणि त्या इमारतीचं बी ते स्वागत झालं पाहिजे. मी अपेक्षा करेल की तिथं दवाखानाच राहायला पाहिजे आणि एक मोठा दवाखाना झाला पाहिजे. तो शहरासाठी नसून तो येणाऱ्या 5 तालुक्यासाठी काम केलं पाहिजे त्या शहराने. इकडे वरणगाव, बोदवड, मुक्ताईनगरांना सर्वात जळगाव सिव्हिलला जावं लागतं, त्यांनी शहरामध्ये यायला पाहिजे. ही आमच्या 50 नगरसेवकांना ही अपेक्षा आम्ही नोंदवू.